मित्रांनो, मग ज्येष्ठ पंच मंगेश झाले, फोटो फोटो एक घ्या. कुणाल पाटील सर, आपण कुठेही जायचं नाही. जर आपलं एक थोडीशी छोटेखानी मुलाखत घेणार आहे. बापू सर, त्या प्रेक्षकांना काय जातात एक मेसेज देऊन जा.
हॅलो, आज थोडा क्राऊड मला कमी वाटला गेल्या वर्षीपेक्षा, बरोबर ना? बरं, कार्यक्रम व्यवस्थित होतोय? कार्यक्रम व्यवस्थित होतोय का? गारटलं काय? गारटलं काय? आवाज नाही येत आहे. बरं, सर्वप्रथम मी या मंडळाचे आभार मानू इच्छितो की एवढ्या मोठ्या संख्येनं आणि एवढ्या मोठ्या ताकदीनं हा NHD CUP जो दरवर्षी भरवतात आणि याही वर्षी भरवलेला आहे, खरंच खूप भारी वाटतं. आणि मला वाटतं हे माझं तिसरं वर्ष असेल इथे येण्याचं. आता पण अचानक दुपारी 3:30 वाजता फोन आला. मी ऑफिसला शेतकऱ्यांचंच ऑनलाईन करत होतो आणि दादांचा फोन आला की आज कार्यक्रम पाहिजे. तसाच 4:30ला ऑफिसमधून घरी निघालो, बॅग भरली आणि इथे टच झालो. आणि खरंच खूप छान प्रेम मिळतंय तुम्हा सर्वांचं, कारण आता जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमचे कार्यक्रम चालू असतात. राजापूरमध्ये तर मला वाटतं वर्षातले 70 ते 80 माझे कार्यक्रम होत असतील, त्याच्यामधले 50 ते 60 कार्यक्रम हे राजापूरमधलेच असतात. खरंच राजापूरकरांचं खूप प्रेम आहे माझ्यावरती आणि माझ्या ग्रुपवरती आणि खूप भारी वाटतं. आणि आता जे आम्ही इतर वेळेस स्टेजवरती नाचतो, पण आता हे संपूर्ण ग्राउंड मला कव्हर करायला मिळतं ना, ते खूप भारी वाटतं. असंच प्रेम आणि अशीच माया कायम माझ्यासोबत राहू दे आणि दरवर्षीच असं मला इन्व्हाइट करा असं मी सगळ्यांकडे एक विनंती करेन, कारण खूप भारी वाटतं इथे यायला. Thank you.
Kunal Patil sir, सर्वच राजापूरकर आपल्या प्रेमात पडलेले आहेत आणि खरोखर तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. पुरुष असून सुद्धा स्त्री भूमिका आपण पार पडलात. तुमच्या या नृत्यांगनाला माझा कोटी कोटी सलाम, धन्यवाद. NHD CUP 2025 मध्ये आपलं या ठिकाणी स्वागत. आता आपण वळणार आहोत पुढील सामन्याकडे.